घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज बघा, तुम्हाला जमीन जायदाद एखादा गुंठा कोणी घेतलेला असला तर ते गुंठा विकत नाही, काही इस्टेट विकायची असते विकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला ही मंत्राचा वापर करायचा आहे. तर वापर करायचा आहे कसा आणि काय काय ह्याला सामान लागणार आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. हे व्हिडिओच्या आधी तुम्हाला असाच स्क्रीनशॉट काढून आधी ह्याचं एका स्वच्छ तुमच्या अक्षरात लिहून घ्यायचं आहे मंत्र. मंत्र लिहून घेतल्यानंतर तुम्हाला लागणाऱ्या वस्तू काय आहेत, एक सहा कवड्या घ्यायच्यात, जे आपल्या तुळजाभवानी मातेच्या जे कवड्या असतात ते कवड्या घेऊन तुम्हाला त्या सहा कवड्याची माळ तयार करायची पंचरंगी दोऱ्यात. पंचरंगी दोऱ्यात माळ तयार केल्यानंतर तुम्हाला ते माळ आणि सरसूचं तेल एक लिटर, मोहरीचं तेल एक लिटर घ्यायचं आहे. एक लिटर तेल तुम्हाला एका भांड्यात टाकायचं आहे आणि ती कवडीच्या जी पाच कवड्या घेतलेल्या आहेत, जशी आपली माळ असते तुळशीची माळ, तशी त्याला कवडीला मध्ये छिद्र करून वळून घ्यायचे कवड्या. ते अशा सहा कवड्या वळून घेऊन गाठ बांधून माळ गेल्यासारखे ती माळ आणि मोहरीचं तेल ह्या मंत्रानं एकशे आठ वेळा भारून घ्यायचे. भारून म्हणजे एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं, त्या भांड्याच्या बाजूला ते कवड्या ठेवायच्या आणि ते आणले ज्या आपली जमीन विकायची तिथली माती आणायची एक किलोभर, सर्व एकत्र एका बाजूनं ठेवून हे मंत्र जप करीत त्याच्यावर फूक मारीत चालायचे. असं एकशे आठ वेळा जप करून ते सर्व भारून घ्यायच्या वस्तू. भारून घेतल्यानंतर परत तुम्हाला काय करायचे, तसंच ते एक बाबळ असते आपली काटेरी बाबळ, जे शेळ्या खात्यात गोड बाबळ, अगर रामकाटे, त्या बाबळीकडे बाबळीकडे जायचं. बाबळीला एक बुडाला खड्डा खांदून त्याची मुळी उघडी करायची, मुळीला ती माळ बांधायची आणि ते तेल आणि ती माती ती तिथं टाकायची. टाकल्यानंतर टाकताना फक्त आपल्याला एक कपभर तेल टाकायचे, सगळं टाकायचं नाही. बाकीचं प्रत्येक शनिवारी ही अशी सुरुवातीला शनिवारपासून ही चालू करायची तुम्हाला. शनिवारी संध्याकाळी करा, सकाळी करा, दिवसा करा, तुम्हाला टाईम भेटत तसं. आणि राहिलेलं तेल आपल्याला काय करायचं आहे, रोज सकाळी किंवा संध्याकाळी ह्या मंत्र जप करून एकावन्न वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा एक कपभर अर्धा कप तेल त्या मातीवर एक टायमाला नेऊन टाकायचं आहे. असं जर तुम्ही सलग आठ दिवस करताय तर आठ दिवसानंतर तुम्हाला त्या फॅक्टरीचा त्याच्या जागेचं गिऱ्हाईक येईल आणि चांगल्या प्रकारे ते विकून जाईल. असं प्रत्येक दहा दिवस झाले की परत बंद करायचे. एक महिना दीड महिना बंद करून परत महिन्यानं एक चाळीस दिवस झाल्यानंतर परत एक आज आणखी एकदा असं प्रोसिजर करायचे. असं का तर प्रोसिजर तुम्ही दोनदा किंवा तीनदा करताय, तुमच्या जमिनीचे काही जागेचे दोष असतील ते सर्व निघून जातील आणि तुमची जागा एकदम चांगल्यापैकी चांगल्या पैशात विकून जाईल. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि ज्याचे काय आलं नललेले इस्टेट विकत नाही त्याच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचा. वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या, मंत्र जपाचं काही वैद्याच्या सल्ल्यानं करा. भेटू परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. राम राम.